T V nine Majha live news मध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
उमरखेड तालुक्यातील वन बोरी येथे संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक मूलनिवासी नागरिकांच्या संस्कृती, सभ्यता आणि अधिकारी रक्षणासाठी घोषित केलेल्या जागतिक मूलनिवासी दिन भारतातील तमाम पंच्याऐंशी टक्के मूलनिवासी बहुजनांनी एकत्र येऊन हा दिवस साजरा करावा, असे आवाहन भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विद्वान केवटे यांनी आदिवासी दिनानिमित्त बोरी वन येथील प्रबोधन कार्यक्रमात बोलत होते. आणि यावेळी जननायक बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राचे अनावर करून लहान मुलांना विविध स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवल्याबद्दल बक्षीस वितरण देण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक नितीन उगडे, दिगंबर ब्रह्मटक्के, मिलिंद चिकाटे, पांडुरंग साखरे हे होते. सूत्रसंचालन सूरज पाटील यांनी केले. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.